हो काय ते
चालली शिवजयंतीची तयारी आणि आम्ही आता शॉपिंगला आलोय. आम्हाला कल्याणमध्ये काहीच नाही भेटलं, मग डोंबिवलीला ताईला घेऊन आले मी. बघू इथे तरी काय भेटलं तर बेटर राहील. अवतार बघा बाबा, आमच्याकडे टाइम नाही, आम्ही जुगाड केलाय. दे चालता चालता.
हा ना, उभा राहून तेवढ्या 10 मिनिटं 10 मिनिटं.
और हम लोगों का ड्रेस मिल गया है अभी. काळी झाली आहे मी खूप. आम्ही आता बंद करून चाललोय. ताई तर ओरडेल, पण शॉप बंद केला आणि आता आम्ही निघालोय परत शॉपिंगला. रात्री झाली थोडी आणि बाकीची आता मेन माझी साडी बाकी आहे, सो साडी घ्यायला चाललोय आम्ही. आणि साडी घ्यायला आम्ही आता वेस्टला जायचं आपल्याला. मग आम्ही वेस्टला जाणार आहे आता बिर्ला कॉलेजच्या इथं आणि तिथून मग साडी घेऊन नंतरला आम्हाला कॅमेरा पण घेऊन जायचा होता, पण मी कॅमेरा नाही घेतला. कॅमेरा बघू आता नंतरला, पण बाकीच्या गोष्टी आता करायच्या. शिवजयंतीची तयारी आमच्या कल्याणमध्ये खूप जोरात चालली आहे आणि हे आहे रात्रीचं खूप भारी वाटतं.
आपल्याला झेंडा आहे पण काठी नाही.
आणि आम्ही इथून चाललो. झेंडा नाही, ते आपण पाईप लावायचा, पाईप
घरी आहे. घरी आहे. पण माझ्याला बसत नाही, मला फोटो घ्यायला लागणार आहे. माझ्या गाडीला बसत नाही, माझ्या गाडीला गाठ पण नाही, काहीच नाहीये.
आहे आमच्या याच्यामध्ये झेंडे पण पडले, खूप काय काय पडलंय आणि आता आम्ही पोहोचणार आहे. आणि आम्ही आजची साडी स्पेशली स्वातीज कलेक्शनमधून कलेक्ट केलेली. त्यांच्याकडे खूप प्रकारच्या नऊवारीज किंवा रेडी टू वेअरच्या साड्या अवेलेबल असतात आणि आज आम्ही इथूनच शॉपिंग करून शिवजयंतीसाठी स्पेशली ऑरेंज कलरची साडी शिवून घेतलेली त्यांच्याकडून. यांच्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या नऊवारीज किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या स्टिच केलेल्या साड्या असतात, ज्या की नवीन नवरीला इझिली, म्हणजे ज्यांना साडी वेअर करता येत नाही त्यांना रेडीमध्ये असेल आणि ती इझी म्हणजे 5 मिनटात अशी होऊन जाईल. आणि ही नऊवारी माझी राजलक्ष्मी नऊवारी होती. याच्यात मी 3 टाईपच्या नऊवारीज घालू शकत होते, मे बी राजलक्ष्मी आणि पेशवाई आणि अजून एक कोणता तरी होता, तुम्हाला आत्ता नाही आठवत आहे, बट खूप इझिली मी असे लगेच वेअर करू शकत होते. तुम्हालाही असे खूप कलेक्शन बघायचे असेल तर तुम्ही नक्की स्वातीचं कलेक्शनला व्हिजिट करा. कल्याण वेस्टला स्टोअर आहे यांचं आणि बिर्ला कॉलेजजवळून तुम्हाला जवळ पडेल ते सगळं. आणि अजून वेगवेगळ्या प्रकारचे जर बघायचे असतील तर आपण नेक्स्ट ब्लॉग त्यांच्यासोबत करणारच आहोत. सो या गोष्टीसाठी तरी तुम्ही स्टे ट्यून राहा, कारण खूप भारी भारी प्रकारचे आपल्याला साडीचे कलेक्शन बघायला भेटणार आहे.
लागता फोन ठेवा.
हा आमचा कॉलेज आहे आणि आमचं जस्ट साडी झाले.
हा, ते मला बघितलं, त्यांचा आधार कार्ड लिंकच नाहीये त्याला.
मॅडम बिझी आहेत, हिच्यामध्ये मी काय बोलणार आहे ना. सो आता आमचं जस्ट साडीचं झालंय. साडी फायनल करून आता आम्ही निघालोय मेकअपचं सामान घ्यायला, थोडेसे ड्रेसेस वगैरे घ्यायचे आहेत.
ते जे PF चा नंबर आहे ना त्यांचा, तो जुनावाला आहे ना PF चा अकाउंट,
आपण नंतर कंटिन्यू करू. आणि आता आम्ही आलोय प्रजापतीमध्ये, पण पार्किंगच्या कल्याणमध्ये खूपच प्रॉब्लेम आहे. कुठे गेली माझी गाडी? सी, गाडीचा खूप प्रॉब्लेम आहे. सो चल. आणि आता आमचे खूप घाई झाले. आमच्या फोटोग्राफरला पण टाइम नाही, त्याला जायचं गणपती विसर्जनाला. आणि आम्हाला 3:30 पर्यंत, मला तर नाही वाटत, 3:15 तर आत्ताच झालेत. सो मला नाही वाटत की आमची लवकर तयारी होणार आहे, कारण अजून हेअर्स बाकी आहेत, साडी रॅपिंग बाकी आहे, पूर्ण सगळंच बाकी आहे. आणि आमच्या मेकअप आर्टिस्टला काही पडलं नाही, ती फक्त ब्रशच शोधते अजून.
आमचे फोटोग्राफर आलेत.
हा माझा लुक आहे आणि बाकीचे
रन, हे कोण आहे? कोण आहे हे? महाराज, छत्रपती महाराज आहे वो. पता नाही बोलतो, पता नाही.
त्यांची लोक नाहीच शिकवत त्यांना एवढा काय.
आपल्या पोरीला माहिती आहे. अरे ती ताली झाली, ती फिरवून अशी.
कशी दिसतेय मी? कैसे दिख रही हो? इकडे इकडे लेफ्ट राईटने झालो ना आता आपण. यार मला यायला खूप हे होत आहे.
हा रोड कधी झाला बाबा?
मांढरेवाले सुधारलेत. मग मी तेच बोलते, मांढरेवाले सुधारलेत, रोड झाला, पैसा आला नाही, निवडणुका आल्या.
लेफ्ट ना, लेफ्ट ना,
हा इकडे लेफ्ट. खूप दिवसांनी आलोय.
मे बी
त्यावेळेला जर रोड झाला नसता आला ना तर आमच्या ताईला आम्ही मस्त तिथंच ठेवली असती. यो रोड बाबा काहीतरी काम. आम्ही खूप फिरून लोकेशनला आलोय मानेरामध्ये.
तिकडे बस, तिथे, तिकडे, तिकडे.
ये शूट
हा, होल्ड, होल्ड.
शूट तो हो रहा है, अभी देखते हैं.
आणि तुला मराठी भाषा येत नाही.
मराठी येत नाही, मराठी येते असं नाही, नाही येत, पण जास्ती करून हिंदी ब्लॉग जास्ती फेमस होतात ना म्हणून.
हा, लुक या समोर, समोर, समोर. हा, अशी क्लोज जा. हा, महाराजांना असं घे.
आमचे मराठी ब्लॉग आहेत भाऊ.
हा, यस, परफेक्ट. होल्ड.
इथं DSLR आणलाय पण तो काहीच कामाचा नाही.
वेट, हा, तीन फोटो काढतो. क्लोजअप, क्लोजअप व्हिडिओ काढू पहिले. हे सगळे क्लोजअप व्हिडिओ काढू, नंतर महाराजांसोबत कसं पटापट काढता येते.
हा दिदे,
पहिले तुम्ही तुमचे क्लोजअप आहेत ना,
क्लोजअप मध्ये काय म्हणजे माझा मेकअप लावतो, पोस्ट करते पटकन.
फटा ही एक मेकअप आर्टिस्टचा मेकअप चालू आहे, मगाचपासून जीव चाललाय.
ते माझा नको अजिबात काढू.
प्रमोशन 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 प्रमोशन
ए
कसे काढायचे सांग?
प्रमोशन पाहिजे.
तो टक्के
<laughs>
हा.
कशावर काढायचे? अगं मेकअपचा मेकअप आपल्याला दिसायला समजलं का?
इथेच काढू, इथे चांगलं येतं मेकअप म्हणजे क्लोजअप, तुझे क्लोजअप आहेत ना,
जवळून घे फेस पासून, म्हणजे चंद्रकोर पासून डोळे असे समजतं ना?
एकदम परफेक्ट.
हा,
पूर्ण तो शेव करण्याचा तो सॉन्ग
हा हा
वाटलं तीन याच्यामध्ये
हा
टाकायला त्याच्यामध्ये.
घे, लेअर मध्ये असं याच्यामध्ये आलं पाहिजे. तीन तरी पण
हा.
तीन सिक्वेन्स ना.
चालेल. हा, तीन पेज.
Okay madam.
अजून काय बोलायचंय का?
साहेब, एडिट मी करेल, फक्त मला व्यवस्थित व्हिडिओ काढून द्या. हे व्हिडिओ एडिट करते
हा,
टेन्शन नका घेऊ.
आणि माझा तेवढा एक तो द्या ना एडिट करून.
काय करणार आहेस तू मला सांग.
हिचा एडिट चालू आहे.
पहिलं तर वरती असं डोळ्यांचं हे घे कॅप्चर कर, त्याच्यानंतर बांगड्यांचं वगैरे कर थोडासा.
फोटोग्राफरला भाव लागतोय माझा. कालपासून व्हिडिओ एडिट नाही दिलाय तरी करून आणि सगळं
अरे भाई,
ए नंतर मग ज्वेलरीचं कर असं.
सांगणार आहे.
हा ज्वेलरीचा घेतो पहिले, ठीक आहे.
अरे ती ज्वेलरी तरी नीट कर, ती एक वर माल खाली.
ओके, ज्वेलरी.
ए थांब, मेकअप आर्टिस्ट, ती ज्वेलरी नीट कर जरा.
नाही, बरोबर आहे.
हे मला ब्लॉग मध्ये घेऊ नका का, मी वाटलं तर नंतर Kurta बिर्ता घालून येतो.
That's a fucking shit.
<laughs>
<laughs> अरे ती खालची माल
नाही, फोटोग्राफरची काय ते बॅक टू बिफोर आफ्टर काय ते. नाही ते
चला, रेडी, स्टार्ट. वन.
पण ते अंदर नाही वाटत का?
नाही, अंधार नाही, मी करेल त्याला ब्राईट. एक, दोन, तीन, स्टार्ट.
ए वर स्माइल पण ठेवा चेहऱ्यावर.
ऍटिट्यूड पाहिजे तेव्हा नाही आणत.
अरे असं कर ना प्रॉपर.
तिला नाही येत.
पूर्ण करू.
<laughs>
ए प्रत्येक वेळेला इज्जत काढते.
दरवेळी ती तशीच करते.
हा चला चला, खूप छान.
नीट कर इथून. तुला नख लावायला पाहिजे होती.
मग मी तुला बोललेली नका लाव.
ओ my God.
अरे असं सस्पेन्स दाखव जरा, स्माईल, थोडी स्माईल.
चला, एक, दोन, तीन, स्टार्ट.
हा हा
पिंड्या, मेकअपच्या पेजवर टाकायच्या तसं कर.
हो.
हा, परफेक्ट परफेक्ट.
ठीक आहे. आता असं डोळे हे, हा
मागून हे कर केस. हा,
अशी टर्न.
बॅक शॉट बघ.
हा,
आणि जशी तू पुढे येणार ना तसं तुझी नजर खाली गेली गेली पाहिजे ना, तसं हात खाली येईल.
हा. चला, ठीक आहे. थोडी इथे सरक, राईटला सरक, राईटला सरक,
मग तुला सांगते तर मला
इथं कॅमेरामॅनचं नाही सांगत, मेकअप आर्टिस्ट सांगते.
राईटला. हा, ओके ओके.
तेवढं आपल्याला बरोबर जमत.
चला, एक, दोन, तीन, स्टार्ट.
हा, वरतून पाऊस पण पडला.
ठीक ठीक ठीक. हा, परत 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 एक थोडं पुढे.
<laughs>
नाही, फ्रेमची वाट लागली रे, बाकी एकदम परफेक्ट होतो. ठीक आहे, wait, 1, 2, 3, start.
Turn हो ना पूर्णी.
नाही, तो तसाच येईल ना, तो तसाच येईल.
अरे टर्न हो ना.
पिंड्या, आई बघ, आता जवळून घ्या जरा.
हा, आता क्लोजअप घेतो.
मला या
तीन, स्टार्ट. नाही नाही, थांबा.
ना, तुझा पुन्हा फेस कव्हर झाला त्याच्यामध्ये.
हा,
कानातलं
अरे हे काय होतं?
कानातलं करते ना.
हा,
ठीक आहे, एक, दोन, तीन, स्टार्ट. वाव, लय भारी आला हे.
लय भारी व्हिडिओ आलाय.
आणि हा हात सोड. हा, ओके,
असं ओरिजिनल वाटलं पाहिजे.
अरे त्या बांगड्यांचा पण घे ना.
वन, एकदम नॅचरल. हा, घेतो मी वाकड्याचं. वेट, थांब थांब, होल्ड,
नाही, बांगड्या बरोबर नाही करतो.
साईडला जरा.
हा,
चला, एक, दोन, तीन, रेडी.
भाई लपून छुपून व्हिडिओ बघायला लागते.
अरे याने अर्धा व्हिडिओ केला वाटतं, कवता तरी धरूनच आहे. अरे तो आडवाच पकड ना, नीट आडवा पकड ना, नीट
चालूच आहे, चालूच आहे.
अरे मी चालूच आहे.
आडवा नीट आडवा पकड.
अरे तुम्ही हे करे किती 6 GB झाली ती.
नंतर एडिट.
हो तेच तर बोलते.
अर्धा तास नाही, एक एक मिनिट,
बंद कर ना, कट कर ना.
बंद कर जरा, असं थांबून.
एक एक मिनिट.
थोडी आलं.
अरे एक एक मिनिटाचे आहेत सगळे.
मी आलो नाही पाहिजे अजिबात व्हिडिओ मध्ये.
ये बघ, यो कॅमेरामॅन आहे आमचा.
ओके.
वाटलं साहब घेतो, फुल नाही घेत.
हात बी नको घेऊ आता. हा आता बांगडी बिंगडी
बांगड्यांचा घे, बांगड्यांचा.
वाले.
हा आणि चालायची घेऊ बस.
ए बांगड्या नको, बांगड्या मिसमॅच आहेत, नाही चांगलं वाटणार. तिला बोलत होती मी नवीन घेऊया, नवीन घेऊया.
तू तू करतस आहे, करतस आहे, करतस आहे तू.
करत
ते उभा घे आता
एक
सही एकदा.
फक्त, तुला उभा घेते
एक उभाच घेणार आहे आता. आता सगळं उभा.
ते ना, आता तेच घेऊया.
हा
आणि मग हे कशासाठी होता एवढा वेळ?
हा तो तीनचा सिक्वेन्स होता तो. ठीक आहे.
हे
हा साईडला ना.
बाजूला रे, ठोकतील तुला.
टाकल्यात कॅमेरा टाकल ना भले 19,000 फटका झाला तरी चालेल मला.
हा ओके. एक हा हात सोड असं. हा अशी टर्न हो, टर्न अजून. हा बस बस बस. पाठी सरक थोडी. दोन्ही हाताचं करायचं आहे.
ए तो काला धागा येतोय.
चल 1 2 3 स्टार्ट. काय इथं का बघितलं?
अरे बांगड्या नाही आहेत रे बरोबर, हे बांगड्या नाही आहेत बरोबर. ठीक आहे,
रेडी. मग फ्रेम नाही भेटत ना, मग ही पूर्ण तिचे हात कट होणार, म्हणून असं घेतलं.
मला फेसचा फक्त पाहिजे होता एक.
हा फेसचा पण काढतो ना त्याचा.
हा
इथं उभी राहा. हा चालत येते ना.
चालेल यायचं ना.
हे ओके. थांब
इथे झेंडा घेऊन हातात चालतो शिवजयंती व्हिडिओ
चला.
हमारा मॉडल अभी चल के आएगा
शॉर्टकट मध्ये. थांब थांब, त्यांना जाते मी.
मॉडल.
हा तिथून चालत आहे, तिथून चालत. ठीक आहे, जा पाठी, जा जा पाठी, जा पाठी.
अरे ओलावला डायरेक्ट.
बस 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 बस.
ओके.
होल्ड. 1 2 3 स्टार्ट. या समोर लुक.
अरे चालते तरी कशी, नीट तरी चाल जरा, माणसात चाल.
ते काढलं नाही ते काय
नाही करू ना त्याला गोरे. थांब ना. परत परत काय परत का.
असं थोडी चालायचं तुला ऍटिट्यूड चालायचं यार, तू काय बरोबर.
ए नीट चाल ना यार, हे काय असं चालते, हिला चालता पण येत नाही. मेकअप आर्टिस्ट दाखवा
थांबा रे थांबा, हे नका करू.
प्रेम बसली की नाही बघत होती मी.
चालायचं कसं.
थांबे थांबा. आता आता खरंच मला खूप लेट झालाय, पाहिजे तसे शूट नाही येणार म्हणून बोललो.
हा हा,
पटापट करतो मी आता करतो.
महाराजांसोबत मी व्हिडिओ करायचा रे.
हा हा चालू चल.
येऊ?
हा थांब, पाठी जा थोडी. हा ठीक आहे ओके. 1 2 3 स्टार्ट. ये.
आता चालतं जसं काय सदमा लागलाय.
आता एवढे सिंपल चालेल.
हसली मी.
हा ठीक आहे. महाराजांसोबत काय करायचं आता व्हिडिओ?
मी तेच विचारते तुला, कसे करायचे व्हिडिओ?
अरे
अशी चालत आहे, अशी चालत आहे, अशी चालत आहे. मी 4-5
अरे तो नॉर्मलच व्हिडिओ होतो ना नेहमी. मी ते बोलते थोडा तरी वेगळा काहीतरी.
हे बघ दीदी.
शॉर्ट मध्ये कर झेंडा आणि महाराजांच्या सोबत, म्हणजे ते नंतर कोलाप करून एकत्र टाकता येते.
हा झेंड्याचा असं हे करताना का?
आहे की नाही? असं हे करताना आणि परत नंतर मग महाराजांचा आपण कोलाप करू त्याच्यामध्ये जास्त चालताना वगैरे, समज एकदा इथून एकदा इथून अशा ह्याच्यामध्ये वर होरिझॉन्टल आणि व्हर्टिकल आणि होरिझॉन्टल असं करू.
हा चालेल.
असे जाते आणि नंतर मग असे टर्न होते महाराजांना घेऊन.
नाही, ते जुनं झालं.
नको.
ए, मी काय बोलतो, हिला असं तरी व्हायरल करायचं असेल ना, हिला स्टेशनवर असं चालत जा <laughs> बाई. नाही, मिलियन पार झाले, माझं नाव दुसरा.
खरंच मला खूप
आता याच्यामध्ये घे, म्हणजे तू अर्धी इथून असं तुझा फेस आला पाहिजे तसा.
इथून?
इथून नाही, म्हणजे तिथं मध्ये उभा राहा मिडलला आणि then
नाही, इथंच उभी राहा, इथं.
आणि फ्रेम येते.
येऊ दे. पण चालत यायला पाहिजे रे. तू काय झेंडा हे करते का? तसं नाही तिथे यार, तू माझ्याकडे नको ना घेऊ. थोडा ना, तुझा हात थोडा खाली होतो तिथे.
हा, बस, हा.
खाली घे.
ती काठी नको झेंडा झेंडा, म्हणजे फक्त झेंडा येऊ दे असं.
नाही नाही, येऊ दे ना, असं काय नाही. ठीक आहे, एक.
इथंच उभं राहायचं, चालायचं नाही.
हा. इथंच उभा राहा.
ए, त्याला जायला रस्ता दे रे.
ते सरक थोडी, इथं सरक.
खेळा लागेल मला.
बस, त्याला मला जाऊन चार्जिंग करायची आहे परत. ठीक आहे, चल बघ इथे. हो, होल्ड एकदम नीट. हा का, स्माइल करू.
आणि नंतर ना जसा झेंडा बाजूला तसं थोडा attitude राहू smile.
हा, एक, दोन, तीन, स्टार्ट. Start. हळू जरा. अरे तू कर, तू करत राहा ना, तू करत राहा, तू करत राहा तू. हा.
उडणार.
नाही, तू हे करत राहा, मी बरोबर व्हिडिओ काढतो.
आणि
हा, हळू जरा.
वरती बघ.
वर हा.
झेंड्याकडे. तिला समजत नाही काय.
असं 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 नको करू, जसं आहे ना.
अरे असं.
हा.
हळूहळू स्लो मोशन मध्ये जाऊ दे ना.
अरे मग उडणार नाही तो.
उडेल.
उडेल, उडेल, उडेल. हा, असं एवढं घे, एवढं खाली घे.
हा.
हा, फिरव.
आणि असं फिरव.
फिरव. हा.
मग झालं?
बस, हा.
एवढंच करायचंय.
हळू हळू जरा, हळू, एकदम हळू.
थांब भावा, एकच मिनिट थांब. हा, तू हे कर.
ए, यांना सांग ना, अरे 2 मिनिटं थांबा रे.
अरे तू कर ना.
काहीच होणार नाही, मी हसायला आलो.
चल.
3, 2, 1. ओके.
अरे नाही, कर ना तू.
ए, तू करत राहा ना, तू काय ओके विके करतेस?
इथून मी जोपर्यंत ओके नाही बोलत तोपर्यंत काय नाही.
फक्त पाहिजे की नाही झेंडा?
समोर लुक दे वरती.
तिथे थोडं असं थोडं करा आणि थोडं हळू घे, हळू एकदम घे झेंडा.
थोडं हळू, थोडं
Makeup, smile.
Bye bye. ये भी लेके जाना है क्या?
नथ नथ पकड.
अभी ये ज्वेलरी भी लेके जाना है. चावी तेरे पास है भैया, मेरे पास नहीं है. आणि हा आहे आमच्या ताईचा salon. Makeup academy. ते जरा बोबडी वळते माझी, पण ठीक आहे.
दारू पिली.
आणि आता आम्ही चाललो घरी. झाला आमचा सगळा बास झाला. मी वैतागली, दमली, खूप दमली मी आता. हे गळ्यात खूप असं हेवी होत आहे. सो आता आम्ही चाललो घरी. Bye bye.